सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपचा विजय रथ रोखताना राम सातपुते यांचा एक्क्याऐंशी हजार सहाशे एकवीस मतांनी पराभव केला आहे. गेल्या दोन निवडणुकीत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा झालेला पराभवाचा वचपा प्रणिती शिंदे यांनी काढल्याचे मानले जात आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सहा लाख सहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मते मिळवली आहेत. विरोधातील भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना पाच लाख चोवीस हजार सहाशे सत्तावन्न मते मिळाली आहेत. म्हणजेच प्रणिती शिंदे यांनी जवळपास एक्क्याऐंशी हजार सहाशे एकवीस मतांनी विजय घोषित केलेले आहे. तत्पूर्वी पंढरपूर शहरात लहुजी वस्ताद चौक येथे संतपेठ आंबेडकर नगर या भागातून नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी दंड थोपटत जोरदार जल्लोष केला. कारण जवळपास पाच ते सहा हजार मताधिक्य प्रणिती शिंदे यांना संतपेठमधून देऊ असे आश्वासन सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून नागेश भाऊ यादव यांनी केले होते. त्यासाठी त्यांनी प्रचाराबरोबरच मतदान केंद्रावर लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी प्रणिती शिंदे यांना निवडून देण्याचे आवाहन केले होते. त्यावेळी खुद्द भगीरथ भालके यांनी देखील रांगेमध्ये उभे राहून मतदानाचा अधिकार बजावला होता. तसेच नगरसेवक राहुलजी साबळे हे देखील उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी संतपेठ भागातून भगीरथ भालके यांच्या नेतृत्वाखाली प्रणिती शिंदे यांना सहा हजार मताधिक्य देऊ असा विश्वास व्यक्त केला होता. आज प्रणिती शिंदे यांचा विजय होताच नगरसेवक नागेश भाऊ यादव यांनी आनंद व्यक्त करत भगीरथ भालके हे पुढचे आमदार होतील असे वक्तव्य केले. बरोबर पंढरीत फक्त भगीरथ भालके पॅटर्न चालतो अशा प्रतिक्रिया नगरसेवक राहुल साबळे यांनी देखील दिल्या आहेत. यावेळी दलित मित्र पुरस्कार दुर्योधन यादव, ॲडव्होकेट बादल यादव, लोकेश यादव, पंढरीनाथ कदम, भाऊसाहेब कांबळे, अमर यादव, प्रसाद यादव, लखन खिलारे, कालिदास खिलारे, संतोष खिलारे, मोहसिन बागवान, नितीन यादव, लालू पटेल, गोट्या शिंदेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनी आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी अनेक इथे भालके समर्थक, आजी माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते, पदाधिकारी भरपूर प्रमाणात आहेत. कारण की सोलापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा प्रणितीताई शिंदे या आघाडीवर आलेले आहेत. जवळपास चौऱ्याहत्तर हजार मताचं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. आणखीन काही फेऱ्या उरलेल्या आहेत, मात्र तरीसुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जल्लोष पाहायला मिळते काँग्रेसच्या माध्यमातून. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आज तुम्ही जल्लोष करताय, प्रणितीताईंचा विजय हा जवळपास निश्चित झाला आहे, काय वाटतं?
आम्ही जे त्या पद्धतीने प्रणितीताई शिंदे यांच्या मतदार ज्या दिवशी घोषणा झाली त्यांची, त्यावेळेसपासून आम्ही पंढरपूर शहरातून भगीरथ भालके व नानाचे आम्ही खास समर्थक असताना भगीरथ भालकेच्या नेतृत्वाखाली आम्ही संतपेठमध्ये आणि पंढरपूर शहरामध्ये असं काम करत होतो. ती ताईच्या मार्फत आम्ही पंधरा ते एक महिनाभर आम्ही प्रचार करत होतो पंढरपूर शहरामध्ये आणि सनपेठमध्ये. त्या पद्धतीनं आम्ही आवाहन केलेलं होतं. भगीरथदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आम्ही असं आवाहन केलेलं होतं की पंढरपूर शहरातल्या लोकांना आणि सनपेठल्या जनतेला की आवाहन करून आम्ही त्या दिवशी सांगितलं होतं की कमीत कमी आम्ही सनपेठेतून प्रणितीताई शिंदे यांना पाच हजाराच्या मतानं आम्ही लीड देणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त पंढरपूर शहर आणि भगीरथ भालके यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दिल्यामुळं आज आम्हाला एवढा सगळ्या कार्यकर्त्याला आनंद आहे. जे आम्हाला जे पाहिजे होतं, जे मोदीजी म्हणत होता की घटना बदलायची आणि घटना बदलायची याच्यावरची मोदी करत होता, त्याच्यामुळं आज पंढरपूर पंढरपूर शहरामध्ये व सनपेठ भागामध्ये दलित समाज असतील, मुस्लिम समाज असतील, हरेक जाती समाजाचे लोक असतील, पण त्या लोकांना आम्ही मेसेज आमचा पोहोचवल्यानंतर त्या लोकांनी प्रणितीताई शिंदे यांना भरगच्च मताने निवडून दिल्याबद्दल मी सगळ्या मतदार बंधू भगिनीचं आणि पंढरपूर शहर आणि मंगळवेढा शहर यांचं मी भगीरथ भालकेच्या वतीनं सगळ्याचा आभार व्यक्त करतो.
एकीकडे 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 विद्यमान दोन आमदार होते, आजी माजी आमदार होते आणि एकीकडे भगीरथ भालके एक एकाकी लीड देत होते, धीर देत होते, प्रणितीताई शिंदेचा प्रचार करत होते, तरीसुद्धा हे असं पाहायला मिळतं. एक समर्थक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हणलं होतं की दोन्ही आमदार असले तर आम्ही चार तारखेला तुम्हाला निकाला दिवशी आम्ही दाखवतो की भगीरथ भालके ही काय चीज आहेत आणि भगीरथ भालके कशा नेतृत्वातून काम करतात. जे नानाने जे पंढरपूर शहराला मंगळवेढा तालुक्याला जे समाधान दिलेलं आहे त्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि भगीरथ दादांनी आम्हाला जे नेतृत्व करून त्या कामाच्या माहिती पद्धतीने जे पंढरपूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आम्ही काम केलं म्हणताना तर प्रणितीताई शिंदे आज बहुमताने निवडून येणार आहेत.
स्वर्गीय भारत नाना भालकेंचा करिश्मा कायम आहे, राहणार आहे असं तुम्ही वक्तव्य केलं होतं, तर विरोधकांकडून बोललं जात होतं की पंढरपूर मंगळवेढा शहरातून परिचारकांचा करिश्मा कायम राहील. आज तुमचं वक्तव्य खरं ठरतंय, काय वाटतं?
आता मी तुम्हाला तेच सांगितलं, गेल्या अगोदर सांगितलं होतं, परिचारक गटाने म्हणले होते की कितपत चालणार आहे कितपत नाही, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं तुमच्या चॅनलवरून मी हित केलेलं होतं, घोषणा दिली होती. ह्या दृष्टिकोनातून आम्ही पंढरपूर शहरातून भगीरथ भालकेच्या नेतृत्वाखाली आम्ही एवढं मोठं फिल्डिंग करून आज प्रणितीताई शिंदे असेल, आमच्या माढा तालुक्यातले हे असेल, पाटील असेल, ही सगळ्यांनी आम्ही ह्या लोकांनी मतदान करून सगळ्या कार्यकर्त्यांनी आज यांना बहुमताने निवडून देण्याचं काम केलं आहे आम्ही. की आमची तीच इच्छा होती की लोक की आम्ही जी स समाजाला आणि जनतेला जी मेसेज पाठवला होता संविधान बदलायचं मोदी काम करतोय, त्याच्यामुळं ह्या सनपेठ आणि पंढरपूरमध्ये जे मातंग समाज असेल, महार समाज असेल, मुसलमान समाज असेल, सर्व समाजाला मी मेसेज दिला आणि त्या पद्धतीनं त्या लोकांनी आज प्रणितीताई शिंदेला भरगच्च मतानं निवडून दिलेला आहे.
इंडिया आघाडीचे दोन जवळपास दोनशे छत्तीस ते सदोतीस खासदार येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, मग देशामध्ये परिवर्तन होईल तुम्हाला असं वाटतंय का आणि व्हावं अशी तुमची इच्छा आहे का?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार. आज शरद पवारला जबाबदारी दिलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये शरद पवार जे काम करतात ना, आज शरद पवारला जबाबदारी दिल्यामुळं उद्याचं येणारं सरकार ती काँग्रेस सरकार असणार आहे, ही आज तुम्हाला सांगतो मी.
ज्या पद्धतीनं आता नगरसेवक नागेश यादव यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिल्या त्याच पद्धतीने भालके समर्थक आणि माजी नगरसेवक साबळेजी पण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. एकीकडे भगीरथ भालके यांनी ज्या पद्धतीने काँग्रेसमध्ये प्रचार केला त्यावेळेस तुम्ही देखील ते जवळ पाहिलं होतं की कशा प्रकारे प्रचार यंत्रणा होती, काय होते, कुठंतरी पंढरपूर शहरातनं लीड कमी मिळालं असे वक्तव्य केले जात होते, काय वाटतंय?
आज या निमित्तानं एकच सांगू इच्छितो, पंढरपूरमध्ये फक्त भ भ चालतो पण तो भालकेचा भ चालतो तो भालकेचा, दुसरा इतरत्र कोणताही भ पंढरपूरमध्ये चालत नाही. मोठ्या भावाची भूमिका घेऊन भगीरथदादा प्रणितीताईंच्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि भालकेचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम आदेश असतो. भगीरथदादांच्या सांगण्यावरून अहोरात्र कष्ट घेऊन पंढरपूर आणि आमच्या अपेक्षापेक्षा जास्त प्रणितीताईंना लीड दिलेला आहे. त्यानिमित्त सर्व मतदार बंधूंचे आभार व्यक्त करतो.
ज्या पद्धतीनं आता लोकसभेला विजय झाला त्या पद्धतीनं सोशल मीडियावर अनेक पोस्ट पडल्यात की ताई खासदार आणि दादा आमदार होतील अशा पोस्ट चालू आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये भगीरथ भालके गट हा विरोधकांना हबडा फोडेल असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच. यानिमित्त आजच भगीरथदादांचा आपण लीड किती याच विषयाची फक्त चर्चा करणार आहोत. भगीरथ भालकेंचा विजय हा निश्चित झालेला आहे. यापुढे आपल्याला चर्चा करायची त्यांना लीड किती असणार आहे.
म्हणजे तुम्हाला निश्चित विश्वास आहे तर
शंभर टक्के भगीरथ भालके आज आमदार झालेले आहेत. आपण फक्त लीड किती याची चर्चा करूयात.
लीडचे एकंदरीतच लोकसभा निवडणुकीच्या नंतर कुठंतरी आता पंढरपूरमध्ये विठ्ठल परिवार असेल किंवा भगीरथ भालके गट असेल यांना सुद्धा आता उभारी मिळालेली आहे, आत्मविश्वास वाढलेला आहे. भगीरथ भालके यांचा विजय निश्चित आहे, फक्त लीड मोजायचं बाकी आहे असेच देखा आता आपल्याला नगरसेवक राहुलजी साबळे यांनी सांगितलेलं आहे. तर पाहूया काय होतं. तर कॅमेरामॅन राम अभंगसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.